नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. पीएम किसान योजनेसाठी तारीख ठरली, सोळावा हप्ता केव्हा जमा होणार सर्वांनाच अपेक्षा होती. शेवटी नवीन अपडेट आले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन अनेक अशा कल्याणकारी योजना राबवत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी भर देतात. अशीच एक योग योजना म्हणजे पीएम किसान योजना होय. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सहा हजार रुपयाची वर्षाकाठी मदत दिली जाते. ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचं आर्थिक मदत दिली जाते. ही मदत शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हप्त्याप्रमाणे दिली जातात. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत पंधरा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता या योजनेचा सोळावा हप्ता लवकरच जमा होणार असल्याचं वृत्त प्रसारमाध्यमात व्हायरल होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या योजनेची आतुरता लागलेली आहे. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ही योजना पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. हप्ता वितरित करून जवळपास चार महिने उलटले आहेत. आता शेतकऱ्यांना सोळाव्या हप्त्याची आशा लागली आहे. खरं तर राज्य शासन देखील शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारच्या या योजनेच्या धर्तीवर अशीच एक योजना राबवत आहे. ती योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. ही योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. दरम्यान योजनेचे देखील वृत्त प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून व्हायरल होत आहे. काही दिवसापूर्वी नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता व आता दुसरा हप्ता येत्या फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जमा होणार असल्याची वृत्त व्हायरल होत आहे. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून कोणत्याही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. हा दावा फक्त मीडिया रिपोर्टरनुसार केला जात आहे. तसेच पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता त्याबाबत देखील मीडिया रिपोर्टमध्ये मोठा दावा केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढचा हप्ता म्हणजेच सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तसेच प्रसारमाध्यमामध्ये वर्तवले जात आहे. याच मीडिया रिपोर्टरच्या दाव्यानुसार पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता सोबतच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असे वाटत आहे. परंतु सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता याबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु मिळालेल्या माहितीनुसार हा आपला दुसरा किंवा तिसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहेत. आणि विशेष म्हणजे पाहण्यासारखी राहणार आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरंच दोन्ही हप्ते सोबतच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे का? तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला अद्याप किती हप्ते मिळाले आणि किती बाकी आहे याची पण कमेंट आम्हाला नक्की कळवा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.